मित्रांनो, आज आपण आलो आहे फॉर्च्युनरच्या मैदानावर. आज आपण इथून सर्व अपडेट आज देणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, आजूपर्यंत फाटी काय आखलेली नाही आहे, पण थोड्या वेळानं काय घेणार आहेत. आज टोटल 12 ते 13 फाटी पडणार आहेत मित्रांनो. अतिशय जबरदस्त नियोजन केलं. मैदान बिरफान भरपूर आहे, कुठल्याही बैलाला विजा होणार नाही असं सर्व ॲक्युरेट नियोजन केलेलं आहे मित्रांनो. बघू शकता, इकडं सगळं काम चालू आहे. थांबाय बघू शकता मित्रांनो, पल्ला थांबाय भरपूर पल्ला आहे, काय विषय नाही. तिकडं जनरलचं आहे मित्रांनो, तिकडं पलीकडे ते जनरलचं आहे, ते म्हणजे ते दिसतं ना ते जनरलचं आहे. आणि शोक म्हणजे जे होणार दुसरं मैदान, जे कुत्र्यांचं मैदान होणार आहे ते JCB झालं तिथं होणार आहे. आणि इकडं आपलं 3 फेऱ्याचं मैदान, कोण होणार एक नंबरचा मानकरी आता 9 तारखेला आपल्याला समजेलच. बघू शकता मित्रांनो, आता हे सगळं गवत काय सुद्धा दिसणार नाही. ही बारीक जी गवत आहे काही दिसणार नाही. खाली लाल माती आहे ओरिजिनल मध्ये, काय बघू शकता ओरिजिनल लाल माती आहे, त्यामुळे काही विषयच नाही. कुठल्याही बैलाला विजा होणार नाही किंवा काय नाही. 900 फूट ते 950 फूट पल्ला असू शकतो, नंतर 900 फूट पल्ला असू शकतो मित्रांनो, काही विषय नाही त्यात. आता बॅरिगेटचं काम चालू आहे. दोन्ही साईडला बॅरिगेट फुल असणार आहे, बसायला व्यवस्था असणार आहे. खालून पातो वर पातोवर खाली 20 बाय 40 स्क्रीन असणार आहे, वर इकडं 20 बाय 40 स्क्रीन असणार आहे. त्यामुळे काही कुठल्या अडचण नाही. जबरदस्त नियोजन केले दादांनी आणि खरोखरच तुफानी मैदान भरणार आहे. थोड्या वेळानं सगळं आपण फाटीचे व्हिडिओ घेणार आहोत, मुलाखत घेणार आहोत. तोपर्यंत म्हणलं एक छोटीशी आपली अपडेट द्यावी. त्याच्या आधी एक सबस्क्राईब बटन दाबा, का तर सर्व अपडेट बघायला भेटणार आपल्याला फॉर्च्युनर मैदानचे. सगळं पटांगण मोकळं, अतिशय सगळं जाईल तिकडं, सगळं जाईल तिकडं ओपनचं मैदान आहे. म्हणजे खरोखरच सगळा ओपन पेसा बघू शकता. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल, खतरनाक. बैल बांधाय बिंदाय भरपूर जागा आहे. कुठल्याही बैल मालकावर अन्याय होणार नाही, कुठल्या बैलाला विजा होणार नाही. अतिशय जबरदस्त मैदान. बघूया लवकरच दुसरे अपडेट टाकतो मित्रांनो.